भारतात प्रचंड असहिष्णुता सुरू असताना जागोजागी विविध राज्यांची सरकारे, राज्यातील मंत्री देखील आणि कार्यकर्ते देखील हिंदू मुस्लिम असा भेदाभेद दाखवत लोकांमध्ये जातीय विखार निर्माण करत असताना दुसरीकडे सामान्य लोक मात्र आपली करणी आणि कथनी यामध्ये फरक पडू देत नाहीत. पुण्याच्या जावेद शेख यांचं उदाहरण सध्या राज्यात चर्चेत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांच्या या कट्टर शिष्याला म्हणजे जावेद शेखला फोन करून अभिनंदन केलं. पण खरं घटना काय होती तर पवित्र रमजान महिना चालू आहे आणि रमजान महिन्याच्या काळातच मायकल साठे नावाच्या मित्रानं जावेद शेख यांना फोन केला की शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारे एक सुधीर किंकळे नावाचे गृहस्थ 70व्या वर्षी घरातच मृत पावलेला होत असून त्यांची फक्त एक बहीण आहे, अन्य कोणीही नातेवाईक नाहीत, तू त्यांचा अंत्यविधी करतोस का? आणि संपूर्ण माहिती घेऊन जावेद शेख हे ससून रुग्णालयातील डेड हाऊसमध्ये पोहोचले तेव्हा जयश्रीताई ज्या सुधीर किंकळे यांच्या बहीण आहेत त्या आणि काही पोलीस हवालदार त्या ठिकाणी थांबलेले होते. संध्याकाळी होणार होती आणि म्हणून संध्याकाळी मृतदेह मिळाला तरी आम्ही ब्राह्मण आहोत त्यामुळं अंत्यविधी सूर्यास्त झाल्यानंतर आम्ही करत नाही असं सांगितलं. आणि त्यानंतर पवित्र रमजानची रात्र असताना आणि धार्मिक दिवस मोठा असतानाही जावेद शेख पहाटे पहाटे गेले. कदाचित अल्लाने आपल्याला याच्यासाठी निवडलं असेल असं समजून त्यांनी हा सगळा विधी पार पाडला आणि हे अंत्यसंस्कार केले. या अंत्यसंस्काराची पूर्ण पद्धत हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे केली, अत्यंत मनोभावे देखील केली. आणि या ठिकाणी काही लोक त्यांना भेटले, यामध्ये शुभम शेरू असतील, त्याचबरोबर दुसरा शुभम असेल, सगळे हे नातेवाईक झाले आणि या नातेवाईकांच्या माध्यमातून पुण्यातला हा अंत्यसंस्काराचा विधी पार पडला. जयश्री यांनी शेवटचा खांदा दिला, जयश्री यांनी या अंत्यसंस्काराची सगळी प्रक्रिया पार पडली. पण जावेद शेख यांनी केलेलं हे माणुसकीचं जे समालोचन आहे, माणुसकीचं जे लोन आहे, लेणं आहे, ते मात्र पुणेकरांच्या चांगलंच स्मरणात राहिलं. वैकुंठ स्मशानभूमीत झालेला हा अंत्यविधीचा सोहळा इतर कोणत्याही अंत्यविधीच्या सोहळ्यापेक्षा वेगळा मानला गेला आणि म्हणूनच संपूर्ण राज्यात याची दखल घेतली गेली आणि राज्यातील सर्व धर्मसमभावाची ही प्रतिक्रिया लोकांमध्ये साहजिकच उमटली सुद्धा.